प्रकाश आज पाच महिन्यानंतर घरी चालला होता. तो स्टेशनवर ट्रेनची वाट पाहत बसला होता. तेव्हा तिथे एक सुंदर मुलगी आली आणि प्रकाशला म्हणाली की, दादा, सकाळपासून उपाशी आहे, थोडे पैसे देता का? प्रकाश त्या मुलीला खूप बारकाईने पाहू लागला. ती मुलगी खूपच सुंदर होती. प्रकाश विचार करतो की एवढी सुंदर मुलगी भीक पण मागू शकते. त्यानंतर प्रकाशने त्याच्या बॅगेमधून पैसे काढले, जे पैसे त्याने पाच महिन्यात कमावले होते. त्या पैशातून त्याने शंभरची नोट काढली आणि त्या मुलीला दिली. प्रकाशपाशी पन्नास हजार रुपये होते. एवढे सगळे पैसे पाहून त्या मुलीच्या मनात लालच निर्माण झालं. ती प्रकाशला म्हणाली की जर तुमच्याकडे एवढे सारे पैसे आहेत म्हणल्यावर तुम्ही मला जास्त पैसे देता का? मी खूप टेन्शनमध्ये आहे. इथे कोणीच त्यांचा स्वार्थ असल्याशिवाय मला प मदत करत नाही. जर तुम्ही यातील काही पैसे मला दिले तर नक्कीच मी तुमचं पैसा ना पैसा एक दिवस माघारी देईल. एवढं ऐकल्यानंतर प्रकाशने ते पैसे नंतर बॅगेत ठेवले. तो त्या मुलीला म्हणाला की, तायडे, मी खूप गरीब माणूस आहे. मी पाच महिने खूप मेहनत करून हे पैसे जमवले आहेत. बहिणीच्या लग्नात कर्ज घेतलं होतं आणि ती कर्जाचे व्याज फेडण्यासाठी पैसे आणले आहेत. व्याज तर देऊ शकतो, पण पैसे कधी देणार आहे ते मला पण माहीत नाही. त्यामुळे प्लीज लालच करू नकोस. त्यामुळे मी जेवढे तुला पैसे दिले आहेत त्यामध्ये तू पोट भरून जेवण करू शकते. त्या मुलीच्या अश्रूने डोळे भरले आणि म्हणाले की, दादा, तुम्हाला किती बहिणी आहेत? तो म्हणाला, मला तीन बहिणी आहेत. एका बहिणीचं लग्न झालं आहे, अजून दोन मुली शिकत आहेत. ती मुलगी म्हणाली, दादा, मला पण तुमची बहीण बनवा की, मी खूप मुश्किलमध्ये आहे. पैसे नाहीत म्हणून माझं राहण्याचं ठिकाण पण हातून गेलं आहे. पाच हजार द्या आणि तुमचा ॲड्रेस पण मला द्या. जर मी जिवंत राहिली तर नक्कीच मी तुम्हाला पैसे माघारी देण्यासाठी येणार. जर नाही आली तर समजा की एक बहीण कमी झाली. प्रकाश भावनिक माणूस होता. बहिणीसाठी त्याचं हृदय आभाळा एवढं होतं. त्या मुलीचं बोलणं ऐकून प्रकाशच्या डोळ्यात अश्रू आले. तो म्हणाला की, जर भाऊ म्हणत आहे तर एवढं अशुभ का बोलत आहेस? त्या मुलीने पाच हजार मागितले होते, तरी पण प्रकाशने त्याच्या बॅगेतून पैसे काढले आणि दहा हजार रुपये त्या मुलीच्या हातात दिले. प्रकाश म्हणाला की, या जगात आता पाच हजारात सुद्धा काही होत नाही. आजकाल पैशाला फार किंमत आहे. जर माणसापाशी पैसे असेल तरच दुसरा माणूस येत आहे. माणुसकी आता हरवली आहे. आता या जगात ज्याच्यापाशी जास्त पैसा त्याच्यापाशी जास्त माणसे आहेत. जर तुला देणं झालं तर दे, नाही तर राहू दे, पण कोणत्याही परिस्थितीत हार मानू नकोस. त्या मुलीने ते पैसे घेतले आणि प्रकाशच्या पाया पडत म्हणाले की, माझ्या डोक्यावर हात ठेवून मला आशीर्वाद पण द्या. खूप दिवस झालं कोणी आपलं म्हणून मिळालं नाही.
प्रकाश तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाला की तू खूप मोठी हो, एवढी मोठी हो की मी अभिमानाने सांगू शकेल की ही माझी बहीण आहे. तोपर्यंत त्याची ट्रेन आली. प्रकाशने त्याच्या घराचा ॲड्रेस तिच्या हातात दिला आणि तिला बाय म्हणून ट्रेनमध्ये जाऊन बसला. त्याने पैसे पाहिलं. आता त्याला पैसे कमी दिसू लागले. आधी त्याच्याकडे पन्नास हजार रुपये होते. आता तिला दहा हजार रुपये दिले म्हणून चाळीस हजार रुपयेच राहिले. खिडकीतून प्रकाशला एक महादेवाचं मंदिर दिसलं. तो महादेवाला प्रार्थना करत म्हणाला की भोलेनाथ, या मुलीचं रक्षण करा, हिला यश दे. जेव्हा प्रकाश घरी गेला तेव्हा त्याची मुले, बायको आणि दोन बहिणी प्रकाशची वाट पाहत बसले होते. प्रकाश येताना काही कपडे आणि खाण्यासाठी गोड घेऊन आला होता. प्रकाशला पाहून सगळेच खूप खुश झाले. शेवटी प्रकाशने ते पैसे पत्नीच्या हातात ठेवले. त्याची बायको म्हणाली, हे काय, हे तर चाळीस हजार रुपयेच आहेत. तुम्ही तर म्हणाला होता की पन्नास हजार रुपये घेऊन येत आहे. त्यानंतर प्रकाशने स्टेशनवर काय काय घडलं त्याच्या बायकोला सगळं सांगितलं. एवढं सगळं ऐकल्यानंतर त्याच्या बायकोने तर डोक्यावरच हाणून घेतलं. ती देवाला म्हणाली की हे देवा, कसला माणूस माझ्या गळ्यात बांधला आहे. त्याची बायको प्रकाशला म्हणाली की अहो, आजकाल अशीच माणसे फसवत आहेत. प्रकाश आत्मविश्वासाने म्हणाला की तिने मला फसवलं नाही, ती खरं बोलत होती. मी एवढा मूर्ख नाही, मला कोण खरं बोलतं हे सगळं समजतं. त्या मुलीला खरोखरीच गरज होती, माणुसकीच्या नात्याने मी तिला मदत केली आहे. त्याची बायको त्याच्यावर पिसळत म्हणाली की तुम्ही महामूर्ख आहात. ठीक आहे, ती मुलगी तुम्हाला फसवत नव्हती, पण तुम्ही कोण अंबानीच्या खानदानाचा आहात का? दहा हजार रुपये देऊन आला आहात, पन्नास शंभर रुपयाची फक्त मदत द्यायची. प्रकाश तिला म्हणाला, जर तिच्या जागी माझी कोणती एक बहीण असती तर तर मी माझ्या बहिणीला तसंच टेन्शनमध्ये सोडून आलो असतो का? त्याची बायको त्याला म्हणाली की तुमच्या बहिणी खूप चांगल्या आहेत, त्या तिच्यासारख्या भीक मागणाऱ्या नाहीत. अहो, आपल्या गरिबी फॅमिलीसाठी दहा हजार रुपये खूप झाले. दहा हजार रुपये म्हणजे आपल्यासाठी लाख रुपये होतात. पाच महिन्यात आपल्याला परिवारासोबत दूर राहून तुम्ही हे पैसे कमवले होते आणि एका अनोळख्या मुलीला दहा हजार रुपयांची तुम्ही मदत केली आहे. त्याची बायको खूप वेळ बडबड करत होती. आता प्रकाशकडे बायकोचं बोलणं ऐकल्याशिवाय काहीच भागच नव्हता. त्याच्याकडे आता बोलण्यासारखं काहीच राहिलं नव्हतं. त्यामुळे तो आता शांतपणे बायकोचं बोलणं ऐकत बसला.
त्यानंतर हळूहळू दिवस जात होते. प्रकाश नंतर मुंबईला पैसे कमवण्यासाठी गेला नाही. तो गावाकडे शेती करूनच घर भागवत राहिला. त्याच्या बहिणी पण आता मोठ्या झाल्या होत्या. प्रकाशला एक मुलगा आणि एक मुलगी होती. ते पण आता शाळेत जाऊ लागले. प्रकाशची कमाई कमी आणि जिम्मेदारीचं ओझं डोंगरा एवढं होतं. मोठ्या बहिणीच्या लग्नाचं जे कर्ज घेतले होते ते कर्ज अजून जसेच्या तसंच होतं. त्याच्याकडून फेडणं झालं नाही. तो फक्त व्याजच देत होता. त्या मुलीला पैसे दिलेले आता आठ वर्ष झाले होते. पण प्रकाशची बायको या गोष्टीला अजून पण विसरली नव्हती. जेव्हा प्रकाश आणि त्याची बायकोचे भांडणे होतात तेव्हा त्याची बायको त्या मुलीला दिलेले दहा हजार रुपये यावरून प्रकाशला ती नेहमी ताणे देत होती. संध्याकाळचा वेळ होता. प्रकाश त्याच्या कामावरून घरी आला होता. त्याची दोन्ही पण बहिणी त्याच्या दोन्ही पण मुलांना अंगणात अभ्यास शिकवत बसल्या होत्या. त्याची बायको बकऱ्यांना गवत देत होती. तेवढ्यात तिथे एक चमचमीत कार त्याच्या घरापुढे येऊन थांबले. प्रकाशचं घर साधारण होतं. त्याची चूल बाहेर अंगणात होती आणि तो चुलीवर चहा बनवत होता. प्रकाशने पाहिलं की तो ड्रायव्हर मुलांना काहीतरी विचारत होता आणि मुलांनी पण हा म्हणून सांगितलं. तर मग तो ड्रायव्हर घराच्या एकदम समोर येऊन गाडी घेऊन आला. एवढी मोठी गाडी घेऊन कोण आला असेल, त्यामुळे प्रकाश पटकन उभा राहिला. गाडी समोर येऊन थांबली. पहिल्यांदा त्या गाडीमधून ड्रायव्हर उतरला आणि मग एक बॉडीगार्ड, नंतर एक सुंदर मुलगी गाडीतून उतरली. त्यानंतर प्रकाशची सगळ्यात लहान बहीण प्रकाशला म्हणाली की, अरे दादा, ही तर टी व्हीमधल्या एका सिरियलमधली जुई हिरोईन आहे. प्रकाशच्या घरी टी व्ही नव्हता. त्याची लहान बहीण कधी कधी तिच्या मैत्रिणीच्या घरी जाऊन टी व्ही पाहत होती. एवढ्या मोठ्या सिरियलची हिरोईन घरी आली आहे हे पाहून तर त्याची छोटी बहीण तर मूर्ती बनल्यासारखीच उभा होती. तिला विश्वासच बसत नव्हता. ती सुंदर मुलगी प्रकाशकडे येऊ लागली. तिला पाहिल्यानंतर प्रकाशने तिला लगेच ओळखलं की त्याने हिला स्टेशनवर मदत केली होती. तो पण हसत तिच्याकडे गेला. प्रकाशची मुले, बहिणी आणि बायको आपापल्या जागेवर उभा राहून आश्चर्याने पाहत होते. त्या मुलीने जाऊन पहिल्यांदा प्रकाशचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर दादा म्हणून त्याला प्रेमाने मिठी मारली. प्रकाश दिवसभर काम करून आला होता म्हणून त्याच्या घामाचा वास येत होता. प्रकाश म्हणाला की, तायडे, मी आता कामावरून आलो आहे, त्यामुळे माझ्या शरीराचा तुला वास येत असेल. ती म्हणाली की, भावाच्या मेहनतीचा घाम कधीच तिला वास येत नाही असं म्हणल्यावर प्रकाशने पण तिला आनंदाने मिठीत घेतलं. आपल्या नवऱ्याला एक परस्त्री मिठी मारत आहे हे पाहून त्याच्या बायकोला राग येत होता, परंतु ती प्रकाशला दादा म्हणली म्हणून ती शांत होऊन सगळं पाहत होती. तिला बसण्यासाठी प्रकाशने एक खाट अंगणात टाकली. प्रकाश तिच्याकडे पाहत होता. ती त्याला म्हणाली, दादा, मला टी व्हीमध्ये सिरियलमध्ये काम मिळालं आहे. दादा, तुमचा आशीर्वाद मला लाभला. त्याची छोटी बहीण तिथं आली आणि म्हणाली की तुम्ही तेच जुई आहात ना ज्या सिरियलमध्ये काम करता? जुईने त्याच्या बहिणीला मिठीत घेतलं आणि म्हणाली की हो गं राणी, मी जुईच आहे. त्यानंतर प्रकाशने त्याच्या बायकोची, मुलांची आणि एका बहिणीची ओळख करून दिली. तिने प्रकाशच्या मुलांच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. जुई तिच्या ड्रायव्हरला आणि बॉडीगार्डला म्हणाली की तुम्ही जावा, मी आज इथेच राहणार आहे. हायवेवर एखाद्या हॉटेलमध्ये तुम्ही राहू शकता. जेव्हा मला गरज असेल तेव्हा मी तुम्हाला फोन करेल. जुईचा बॉडीगार्ड आणि ड्रायव्हर तेथून निघून गेले. त्या रात्री जुई तिथेच थांबली. जुईने त्या सगळ्यांसाठी आणलेले कपडे आणि गिफ्ट दाखवले. तिने सगळ्यांना ते कपडे दिले आणि म्हणाले की माझं या जगात कोणीच नाही. लहानपणीच तिची आई देवाघरी गेली. तिचे वडील होते पण त्यांनी दुसरं लग्न केलं. तिच्या सावत्र आईने आणि भावांनी, बहिणीने तिला कधीच माया लावली नाही. तिची एक मैत्रीण होती. तिने तिला ॲक्टिंग आणि डान्स शिकवला आणि त्यामध्येच तिला इंटरेस्ट येऊ लागला. त्यामुळे काहीतरी बनण्यासाठी ती मुंबईला गेली होती. तिथे गेल्यावर तिला एक दिवस असा आला की तिच्याकडे खाण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. ती खूप एकटी पडली होती. ती हारली आहे असं वाटत होतं. तेव्हा तिथे तिला प्रकाश भेटला. प्रकाशने तिच्या घसरलेल्या आयुष्याला उभं केलं. आज मी फक्त प्रकाश दादामुळे एवढी चांगली सिरियलमध्ये काम करते. प्रकाशच्या घरच्यांना वाटलंच नाही की ती कोण परकी आहे. संध्याकाळी सगळ्यांसोबत बसून तिने जेवण केलं आणि मोकळ्या अंगणात चंद्राच्या चांदणीत ती झोपली. सकाळच्या वेळी तिने प्रकाशला एक सूटकेस दिला आणि म्हणाली की यामध्ये काही पैसे आहेत आणि म्हणाली की या पैशातून एक चांगलं घर बांधा, मुलांना चांगल्या स्कूलमध्ये ॲडमिशन करा आणि या दोन्ही बहिणींच्या लग्नाची जिम्मेदारी माझी आहे. यानंतर मी नेहमी येत जाईल. प्रकाश म्हणाला की आमच्या घरात बहिणीकडून, मुलीकडून काहीच घेतले जात नाही.
जर घेतलं तर ते पाप आहे असं म्हणतात, त्यामुळे मला पाप करायचं नाही. तायडे, मी हे पैसे तुझ्याकडून घेऊ शकत नाही. जुई रडायला लागली आणि म्हणायला लागली की दादा, तुम्ही असं म्हणून मला परकं समजत आहात. जर बहिणीकडून घेतलं तर ते पाप आहे असं म्हणता, तर तुम्ही मला तुमचा लहान भाऊ आहे म्हणून समजा आणि हे पैसे घ्या. काही पण करून हे पैसे तुम्ही ठेवा. असं समजा की हे पैसे मी माझ्या भावाच्या मुलांसाठी आणि बहिणींसाठी आणले आहेत. तुम्ही पैसे घेतल्यावर मला खूप आनंद होईल आणि तुम्ही हा आनंद माझ्याकडून हिसकावून घेऊ नका. प्रकाशची बायको रात्रीपासून शांत होती, पण ती जुईला म्हणाली, ताई मला माफ करा. मी तुमच्याबद्दल नेहमी वाईटच विचार करत होती की तुम्ही आमच्या गरिबांचं दहा हजार रुपये खाल्लं. जुई प्रकाशच्या बायकोला म्हणाली की यामध्ये तुमची काहीसुद्धा चूक नाही. त्यावेळेस तुम्हाला पैशाची खूप गरज होती आणि त्यात मी पैसे घेतले. हे फक्त प्रकाश दादाच्या दिलदारपणामुळे झालं आहे. प्रकाश दादासारखे माणसे या जगात खूप कमी आहेत. तुमचा नवरा करोडामध्ये एक आहे. त्यांच्या दहा हजार रुपयामुळे आणि त्यांच्या आशीर्वादामुळे माझं पूर्ण आयुष्यच बदललं. माझ्या कामावर आणि माझ्या सफलतेवर तुमचा पूर्ण अधिकार आहे. त्यामुळे तुमच्या मनावर कोणतं पण मी पैसे दिलं आहे म्हणून ओझं समजू नका. जुईकडून पैसे घेणं प्रकाशला चांगलं वाटत नव्हतं, त्यामुळे तो लांब जाऊन बसला. जुई त्याच्यापाशी गेली आणि म्हणाली की तुम्ही मला परकं समजलं आहे का? भरल्या डोळ्यांनी प्रकाश तिला म्हणाला की मी असं कधी म्हणालो की तू परकी आहेस आणि मी तुझ्यासाठी खूप स्वप्न पाहिले आहे. मी तर विचार केला होता की मुंबईमध्ये एक घर पाहून आपण सगळ्यांनी तिथं राहायचं, परंतु तुम्ही आताच माझं मन दुखवलं आहे. मी अनाथ आहे म्हणलं मला परिवार मिळेल, पण तुम्ही तर मी दिलेले पैसे पण घेत नाहीत. प्रकाश म्हणाला की माझा स्वभाव हे पैसे घेण्यासाठी मनाई करत आहे. तायडे, कबाड कष्ट केलं परंतु कोणापुढे हात पसरले नाहीत. गाडी तिथे आली होती. जुई प्रकाशला म्हणाली की दादा, माझा पण स्वभाव कोणापुढे हात पसरण्याचा नव्हता, पण परिस्थिती आपल्याला सगळं शिकवते. तुम्ही मला माझ्या भावासारखा दिसला, त्यामुळे मी तुमच्यापुढे हात पसरले. जर तुम्ही माझ्यासोबत असा व्यवहार करत असाल तर मी नंतर इथे कधीच येणार नाही, रक्षाबंधनाला सुद्धा येणार नाही. असं म्हणून जुई निघाली. प्रकाश उठून उभा राहिला आणि म्हणाला की मी घेत आहे पैसे, असं रुसून जाऊ नकोस. असं म्हणल्यावर लहान मुलासारखं जुई पळत आली आणि प्रकाशच्या गळ्यात पडली आणि म्हणाली की आजपासून तुम्ही माझी आई, बाबा आणि भाऊ बहीण सगळेच आहात. मी तुमच्यासाठी जे पण करेल त्यासाठी मला अडवायचं नाही, नाहीतर मी नंतर येणार नाही. असं म्हणल्यावर सगळेच हसू लागले आणि ती सगळ्यांचा निरोप घेऊन निघाली. ती गेल्यानंतर प्रकाशच्या बायकोने तो सूटकेस उघडला. तो पूर्ण सूटकेस पाचशेच्या नोटांनी भरला होता. एवढे सगळे पैसे पाहून ते सगळे आश्चर्यचकित झाले. हाच पैसा आहे ज्याने पूर्ण दुनिया चालते. याच पैशासाठी माणसे आपल्या सख्यांना सुद्धा मारून टाकायला पुढे मागे पाहत नाहीत. याच पैशासाठी माणूस दिवस रात्र मेहनत करतो. सगळं नातं पाहुणे आता याच पैशावर अवलंबून आहे. काही माणसांना हेच पैसे एका देवापेक्षा जास्त प्रिय आहेत. पण या जगात जुई आणि प्रकाशसारखे असे पण माणसे आहेत की त्यांना या पैशापेक्षा माणसांची जास्त किंमत आहे. ही कथा कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.